दरम्यान मारहाणीच्या या मुद्द्यावरून Uddhav Thackeray यांनी Eknath Shindeंवर जोरदार टीका केली, तर शिंदेंनीही त्याला प्रत्युत्तर दिलं.
त्यामुळे जेव्हा ते आम Sanjay Gaikwad जेवणासाठी गेले त्यावेळेस त्यांनी ते निकृष्ट दर्जाचं जेवण बघून ते खाल्ल्यामुळे मला ते म्हणजे मी बघितलं तुमच्या त्याच्यामध्ये की खाल्ल्यामुळे त्यांना उलटी वांती झाली आणि अशामुळे ते त्यांनी त्या ह्याच्यामध्ये रागाच्या भरामध्ये ते कृत्य केलं. परंतु आमदार म्हणजे लोकप्रतिनिधी आहे, त्यांनी जे काय कायदेशीर जी काही बाजू आहे, कायदेशीर कार्यवाही आहे ती आपल्याला करायची, आपल्याकडे अधिकार आहे. त्यामुळे असं कोणालाही मारहाण करणं हे योग्य नाही आणि बिलकुल मी Sanjay Gaikwad यांना समज दिलेली आहे.
आणि मला असं वाटतं की असं जर का कोण वागत असेल तर मुख्यमंत्र्यांनी असं मी ऐकलं की त्यांच्यावरती सक्त कारवाई करण्याचे आदेश दिलेत, करतात की नाही ते थोड्या दिवसात कळेल, नाहीतर मग मी म्हणेन की मुख्यमंत्र्यांचं त्याला पाठबळ आहे की काय.
पण गायक पण गायकवाड असं म्हणतात ही शिवसेना स्टाईल आहे.
ही शिवसेना स्टाईल नाही आहे आणि ते मुळामध्ये ते शिवसैनिक नातं नाहीच आहे, ते एसंशी गटाचे आहेत.